सांगितलं काल, त्या मॅम काय बोलल्या, आमच्या इथे एक लेडीज आहे. आता माझी गोष्ट सगळ्यांनी ऐका. लेडीज हे अनेक वचन आहे. लेडीज हे जेव्हा दोन किंवा तीन त्याच्यापेक्षा जास्त महिला असतील तेव्हा त्या काय बनतील? लेडीज. ओके. आणि जेव्हा आपण सिंगल पर्सनला यूज करतो तेव्हा काय? माझ्या इथे एक लेडी आहे. ओके. हे सेशन खूप महत्वाचं आहे. इथे जर खूप जणींना हे युजलेस वाटत असेल तर मी सांगते की हे बघा, याच्यानंतर तुम्ही लेडी आणि लेडीज हा शब्द वापरताना आजचं लेक्चर आठवाल, राईट? खूप वेळेस ना खूप महिला काय करतात, ऐका आता, भरपूर महिलांचा एक इश्यू आहे, लेडीज डॉक्टर. खूप जणी काय म्हणतात, तुम्हाला एखादी लेडीज डॉक्टर माहिती का, एखादी चांगली लेडीज डॉक्टर? किंवा भरपूर जणी म्हणतात मी ना लेडीज डॉक्टर कडेच जाते. आता ना हे बघा, ते लेडी डॉक्टर आहेत. लेडीज ह्या 2 ते 3 महिलांना किंवा त्यापेक्षा जास्त महिलांना वापरतात. ठीक आहे. लेडी डॉक्टर आपण वापरतो ना, किती जणी असा शब्द वापरतात लेडीज डॉक्टर? खूप जणींनी आजपर्यंत वापरला असेल, पण मी ह्या गोष्टीची गॅरंटी देते की आजच्या माझ्या ह्या लेक्चर नंतर इथे कोणीच लेडीज डॉक्टर हा शब्द नाही वापरणार. का? कारण की तुम्ही यातनं शिकले. मग आता बघा, आपण शिकतो कशातून? चुकांमधून. आणि आपल्याला ना इतरांच्या चुकांमधून शिकायला नाही मिळत, आपण आपल्या चुकांमधून शिकतो. म्हणून आपल्या चुकांची आपल्याला लाज नाही पाहिजे. आपल्या चुका कोणी काढेल तेव्हा आपण परफेक्ट बनणार. आपण इथे शिकायला का?